बॉलिवूड म्हटलं तर बॉलिवूडमध्ये अनेक गुपितं लपलेले आहेत. पण हे गुपित गुपित नसून हे बऱ्याचदा आपण ऐकलेल्या गोष्टीमधीलच ही कहाणी आहे. पण मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, या अभिनेत्रींविषयी जेव्हा बोललं जातं तेव्हा सर्वांनाच वाटतं की या बॉलिवूडच्या टॉप अभिनेत्री आहेत आणि खरंच त्या आहेत सुद्धा. पण त्यांच्या कुटुंबातील महिलांचा वारसा हा तवायफ असण्याचा होता आणि यातून बाहेर पडून या बॉलिवूडमधील टॉपच्या अभिनेत्री बनल्या. यामध्ये सर्वात पहिला नाव येतं ते म्हणजे नरगिस यांचं, ज्यांना मदर इंडिया सुद्धा म्हटलं जातं. जागते रहो, मदर इंडिया, श्री चारशे वीस, आवारा यासारख्या चित्रपटांमध्ये नरगिस यांनी भन्नाट काम केलं होतं. पण असं म्हटलं जातं की नरगिस यांची आई म्हणजे जद्दनबाई या कोलकात्याच्या लोकप्रिय तवायफ होत्या. भारताला कोठ्यातून भेटलेली पहिली महिला गायिका असं म्हणून सुद्धा त्यांच्या आईची ओळख होती. नरगिस यांचं लहानपण सुद्धा त्यांच्या आईच्या कोठ्यावरच गेलं. त्याचबरोबर त्यांची आजी दलीपाबाई या सुद्धा तवायफ होत्या. पण यातून बाहेर पडत नरगिस यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. यानंतर दुसरं नाव येतं ते म्हणजे अभिनेत्री सायरा बानो यांचं. त्यांची पणजी, आजी, आई या तिघीही कोठ्यात असायच्या. त्याचबरोबर दिल्लीत त्यांचा स्वतःचा कोठा होता असंही म्हटलं जातं. सायरा बानो यांच्या पणजी आजीचं नाव जुम्मनबाई असं होतं. बॉलिवूडची पहिली महिला दिग्दर्शिका म्हणून फातमा बेगम यांना ओळखलं जातं. पण फातमा बेगम देखील याच अभिनेत्रींप्रमाणे तवायफ कुटुंबातून आल्या आहेत. दिग्दर्शिका होण्यासोबत त्यांनी एक अभिनेत्री म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी स्वतःचं प्रोडक्शन हाऊस काढलं आणि त्यावर त्या काम करू लागल्या. या प्रोडक्शन हाऊसला त्यांनी नाव सुद्धा दिलं होतं. व्हिक्टोरिया फातमा फिल्म्स असं त्यांच्या प्रोडक्शनचं नाव होतं. आपण पाहिलेल्या या तिन्ही अभिनेत्रींनी सुद्धा स्वतःची परिस्थिती बदलण्यासाठी वेगळी मेहनत घेतली आणि स्वतःचं नाव आणि स्वतःची ओळख जगासमोर आणली आणि जगाने त्यांना खूप प्रेम सुद्धा दिलं. यापैकी तुम्हाला कोणती अभिनेत्री सर्वात जास्त आवडते नक्की कळवा. त्याचबरोबर या प्रकारच्या इंटरेस्टिंग स्टोरी ऐकण्यासाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.